पस्तीस वर्ष उल्लेखनीय सेवा बजावणारे विवेक फणसळकर तीस एप्रिलला mumbai police आयुक्त पदावरून निवृत्त झाले. त्यानंतर विशेष पोलीस आयुक्त deven bharti यांच्याकडे mumbai police आयुक्त पदाचा कारभार सोपवण्यात आला. मुख्य म्हणजे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे मानले जातात. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त deven bharti आहेत तरी कोण, त्यांची कारकीर्द कशी राहिली आणि ही नियुक्ती इतकी खास का आहे, याचा थोडक्यात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. deven bharti हे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत, ज्यांनी आपल्या प्रदीर्घ कारकिर्दीत अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. बिहारच्या दरभंगा जिल्ह्यात जन्मलेले आणि झारखंडमधून शालेय शिक्षण पूर्ण केलेले deven bharti यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी मिळवली. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये U P S C civil services परीक्षा पास करून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्र पोलीस दलात प्रवेश केला. त्यांनी Mumbai D C P zone nine, D C P गुन्हे शाखा, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा आणि सह पोलीस आयुक्त कायदा आणि सुव्यवस्था अशा अनेक महत्त्वपूर्ण पदांवर काम केलंय. विशेष म्हणजे ते महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुखही राहिलेत. त्यांची उल्लेखनीय कामगिरी पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. deven bharti यांनी अनेक हाय प्रोफाईल प्रकरणांचा तपास हाताळलाय. यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्याचा तपास. या हल्ल्यातील आरोपी अजमल कसाबला फाशीपर्यंत पोहोचवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच मिड डे वृत्तपत्राचे पत्रकार जेडे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास आणि इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचं जाळं उद्ध्वस्त करण्यातही त्यांनी मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या क्षमतेमुळे आणि गुन्हेगारी विरुद्ध कठोर कारवाईसाठी ते नेहमीच ओळखले जातात. आता याच कारणांमुळे त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू अधिकारी मानलं जातं. त्यांचा विशेष पोलीस आयुक्त ते पोलीस आयुक्त असा प्रवास राहिलाय. दोन हजार तेवीस मध्ये mumbai police दलाच्या इतिहासात प्रथमच विशेष पोलीस आयुक्त हे पद निर्माण करण्यात आलं आणि deven bharti यांची त्यावर नियुक्ती झाली. आता या पदावर त्यांनी सर्व सह पोलीस आयुक्तांचे कामकाज नियंत्रित आणि सुपरविजन केलं होतं. आता विवेक फणसळकर यांच्या निवृत्तीनंतर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली. आता ही नियुक्ती खास आहे कारण mumbai police आयुक्त पद हे अतिरिक्त महासंचालक रँकवर आणण्यात आलं आहे, जे यापूर्वी महासंचालक डीजीपी रँकचं होतं. यामुळे भारती यांच्या अनुभवाला आणि क्षमतांना आणखी महत्त्व प्राप्त झालंय.
पण ही नियुक्ती इतकी चर्चेत का आहे? तर deven bharti यांची नियुक्ती अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. पहिलं म्हणजे त्यांचा देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात फडणवीस मुख्यमंत्री असताना deven bharti यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या. आणि दुसरं म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांना वाहतूक विभाग आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळासारख्या साईड पोस्टिंग देण्यात आल्या होत्या, ज्यामुळे त्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्याचा हा प्रयत्न मानला जातोय. आणि तिसरं म्हणजे मुंबईसारख्या महानगरात कायदा आणि सुव्यवस्था, गुन्हेगारी नियंत्रण आणि दहशतवाद विरोधी उपाययोजना यांसारख्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारती यांचा अनुभव आणि कठोर दृष्टिकोन यामुळे त्यांची निवड योग्य मानली जाते. पण असं असलं तरी mumbai police आयुक्त म्हणून deven bharti यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. वाढती गुन्हेगारी, सायबर क्राईम, वाहतूक व्यवस्थापन आणि शहराची सुरक्षा. त्यांनी यापूर्वी सांगितलं आहे की mumbai police ही एक टीम आहे, इथे कोणीही सिंघम नाही. यावरून त्यांचा सहकार्य आणि एकजुटीवर विश्वास असल्याचं दिसतंय. आता ते मुंबईला सुरक्षित आणि गुन्हेगारी मुक्त ठेवण्यासाठी काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला deven bharti यांच्या नियुक्तीबद्दल काय वाटतं आणि mumbai police आयुक्त म्हणून त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.